येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आपल्याला निवडून द्यायचं आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसला छाती ठोकून मी तुम्हाला सांगतो की या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच होतील आणि जर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले नाही तर हा संतोष बांगर भर चौकात जाऊन फाशी घेईल, असं वक्तव्य हिंगोलीचे शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी केलं. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबत निकाल देताना एकनाथ शिंदे यांचीच खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा दिला. या निर्णयानंतर शिंदे गटातील नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांच्या आनंदाला उधाण आलंय, तर ठाकरे गटातील कार्यकर्ते, नेते निकालाविरोधात संताप व्यक्त करत आहेत. अध्यक्षांच्या निर्णयानंतर संतोष बांगर यांनी ठाकरेंवर तोंड सुख घेतलं.